राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस लिलाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे अवकालेले दोन हजार दोनशे पंचवीस क्विंटल कापसाला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. सुपर क्वालिटी कापूस सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे साठ रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस.
पुढील बाजार समिती काटोल बाजार समिती अवकालेले त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा पुढील सिंधी सेलू बाजार समिती अवकालेले चौदाशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर चार आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. लांब स्टेपलचा कापूस. बघा हिंगणघाट बाजार समिती अवकालेले पाच हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. बघा वर्धा बाजार समिती अवकाळी पाचशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती घाटंजी येथे अवकालेले दोन हजार सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे दहा रुपये क्विंटल जात आहे. एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड नागपूर येथे अवकालेले सातशे तेहतीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये.